स्टार्ट. भारत सरकारने बचतीला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने अनेक योजना आखलेल्या आहेत. पंचवार्षिक योजनांची उद्दिष्टे सफल होण्यासाठी व चलनवाढ कमी करण्यासाठी वेळोवेळी केंद्र सरकार व राज्य सरकारांच्या मार्फत निरनिराळ्या रोख्यांची विक्री केली जाते. एकोणवीसशे ऐंशी एक्क्याऐंशी पासून याच दृष्टीने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्राची सहावी व सातवी मालिका सुरू करण्यात आलेली आहे. ज्या गुंतवणूकदारांना ठराविक मुदतीनंतर पैशाची आवश्यकता आहे, अशांसाठी सहावी मालिका अत्यंत उपयुक्त आहे, कारण या मालिकेत सहा वर्षात दुप्पट पैसे होण्याची सोय आहे. ज्या गुंतवणूकधारकांना दरमहा रकमेची आवश्यकता आहे, त्यांचेसाठी सातवी मालिका उपयुक्त असून गेल्या पाच सहा वर्षाच्या कालावधीत वरील दोनही योजना लोकप्रिय झालेल्या आहेत. वरील दोन्ही मालिकांमध्ये करदात्यांच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास त्यांना आयकर कायद्याच्या ऐंशीनुसार कपात किंवा सूट मिळते.
सरकारने वरील सुरू केलेल्या योजनांमध्ये सुरक्षितता, लाभदायकता व रोखता या तीनही तत्त्वांचा मेळ घातल्याचे दिसते. परिच्छेद. बचतीला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने आपल्या भारत सरकारने नुकतीच एक योजना सुरू केली असून ती इंदिरा विकास पत्रे या नावाने राबविली जात आहे. चौदा नोव्हेंबरलाच या योजनेची सुरुवात झाली. हे पत्र खरेदी करताना कोणत्याही प्रकारचा अर्ज करावा लागत नाही.